jai jai raghuveer samarth. Shriram Samarth. मातृदेवो भव. रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर अधिष्ठानाला नमस्कार करून सद्गुरुस्मरण करावे. 5 वेळा नामस्मरण करावे. नंतर आईच्या पायावर डोके ठेवून आदर व निष्ठापूर्वक नमस्कार करावा. पितृदेवो भव. रोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर अधिष्ठानाला नमस्कार करून सद्गुरुस्मरण करावे. 5 वेळा नामस्मरण करावे. नंतर वडिलांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करावा. नेहमी आईवडिलांची आज्ञा पालन करावी. आचार्य देवो भव. गुरुजनांशी आदर प्रेमपूर्वक वागावे. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे. त्यांची आज्ञा विश्वास निष्ठापूर्वक पालन करावी. असे केल्याने आपणास विद्या प्राप्त होईल. अतिथी देवो भव. पाहुण्यांचा आदर सत्कार करावा व ते जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांना हात जोडून आदरपूर्वक नमस्कार करावा. त्यांच्याशी नम्रतापूर्वक वागावे. संध्यावंदन. मुलांनी संध्याकाळी दीप प्रज्वलित केल्यानंतर आई वडिलांना नमस्कार करून देवासमोर हात जोडून उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोद्गार कानी कुंडले मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार देहातील अज्ञान नाहीसे हो. ज्ञान वैराग्य सामर्थ्य व अखंड श्रीसेवा दास्यभक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी उजेड पडो सर्वांपाशी. jai jai raghuveer samarth.